नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पावसाचे आगर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या चांदोली धरण परिसरात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस तर काही वेळा अतिवृष्टी पाऊस पडत असल्यामुळे डोंगर माथ्यावरून चांदोली धरणात सध्या 15,914 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होते आहे. सध्या चांदोली धरणात वीज निर्मितीसाठी पुरेसा पाणीसाठा झाल्यामुळे धरण प्रशासनाने चांदोली धरणाचे वीज निर्मिती केंद्र सुरू केले आहे. सध्या धरणाच्या वीज निर्मिती केंद्रातून 527 क्युसेक पाणी वारणा नदीत सोडण्यात आले आहे. वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ होऊ लागलेली आहे. शिराळा तालुक्यात इतरत्र पावसाची उघडझाप सुरू असली तरी चांदोली परिसरातील खुदलापूर, मंदूर, वारणावती, सोनवडे, आरळा, करुगलीसह मराठेवाडी, येसलेवाडी, गुढे, पाचगणी, बेर्डेवाडी, कोकणीवाडी परिसरात पावसाची संततधार कायम आहे. या पावसामुळे परिसरातील ओढे नाले भरून वाहत आहेत. धरणाची पाणीपातळी वाढत असून सध्या चांदोली धरणाची पाणीपातळी 604.5 मीटरवर पोहोचली आहे. 34.40 TMC पाणी साठवण क्षमता असणाऱ्या चांदोली धरणात सध्या 15.85 पाणीसाठा झालेला आहे. त्यामुळे त्याची टक्केवारी 46.8 एवढी चालू आहे. चालू वर्षी आत्तापर्यंत 290 मिलिमीटर पावसाचे नोंद पर्जन्यमापक यंत्रावर झालेले आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.